खोपोलीतील शिवसेना नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांच्या हत्येप्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. या प्रकरणातील अटक करण्यात आलेल्या बारा आरोपींना काल खालापूर न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने मागून पकडण्यात आलेल्या दोन आरोपींना सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून उर्वरित आरोपींना न्यायालयीन कोठडीत पाठवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. ही हत्या सुपारी देऊन करण्यात आलेली कॉन्ट्रॅक्ट किलिंग असल्याचे तपासात स्पष्ट झाले असून पोलिसांकडून आता आरोपींची सखोल चौकशी सुरू आहे. पोलीस कोठडीत असलेल्या आरोपींकडून हत्येचा कट, सुपारीची रक्कम आणि हत्येमागील सूत्रधाराबाबत महत्त्वाची माहिती मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दिवसाढवळ्या झालेल्या या हत्येमुळे खोपोली परिसरात खळबळ उडाली असून या हत्येमागचा खरा मास्टरमाइंड कोण याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. तपास अंतिम टप्प्यात असून पुढील काही दिवसात या प्रकरणातील संपूर्ण कट उघड होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
लीगल एडतर्फे मी वकीलपत्र दाखल केलं होतं. अ, अनुच्छेद एकवीसमध्ये प्रोव्हिजन आहे, त्याप्रमाणे मी लीगल एडच्या पॅनलवर काम करतो आणि ज्यांना वकील मिळत नाही तर त्यांना वकील मिळावा ही अशा प्रकारची व्यवस्था ही न्यायालयाची असते. तर त्यांनी वकिलासाठी त्यांनी मागणी केली होती आणि त्याप्रमाणे वकीलपत्र दाखल केलं होतं. आज त्यांना तेरा दिवस झाल्यानंतर एक ते अकरा आरोपी जे आहेत त्या एक ते अकरा आरोपींना याच्यामध्ये एम सी आर झालेला आहे आणि जे बाकीचे आरोपी आहेत त्यांना पोलीस कस्टडीमध्ये आहे. तर एकूण बारा आणि तेरा हे पोलीस कस्टडीमध्ये आहेत आणि बाकीचे जे आरोपी आहेत त्यांना एम सी आर झालेला आहे. आणि लीगल एडतर्फे जेव्हा मी होतो वकील त्यावेळेला पहिला पहिले जे पहिल्या रिमांडच्या वेळेला मी होतो आणि त्यानंतर बाकीच्या बाकीचे त्यांचे जे आरोपींचे वकील होते त्यांनी आज काम पाहिलेलं आहे. म्हणजे आरोपी पाच सहा सात आठ नऊ दहा यांच्यासाठी त्यांनी वकील दिलेला आहे त्यांचा आणि त्यांनी ते काम पाहिलेलं आहे. आणि त्यांनी त्यांचे वकील दिले नव्हते तोपर्यंत त्यांनी मला इथे ह्या मेहरबान न्यायालयामध्ये काम करण्याची संधी दिलेली आहे. त्या मेहरबान न्यायालयाने माझी नेमणूक केलेली आहे.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खालापूर.